नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा आजच्या भागामध्ये आपण बघतो की श्रीनिवासला कंपनीकडून लेटर आलेला आहे की त्याच्या कंपनीमध्ये आज शेवटचा दिवस असतो. पण श्रीनिवास लक्ष्मीपासून लपवायचा प्रयत्न करतो. ते जर लक्ष्मीला कळलं आणि तो जर सांगेल की माझी नोकरी गेलेली आहे तर लक्ष्मी खचून जाईल आणि तिचे सगळे स्वप्न, जसं की भावनाचे लग्न, स्वप्न, स्वतःचे घर, आनंदीचे शिक्षण, आईची जबाबदारी, हे सगळे स्वप्न इथेच थांबून जातील आणि भंग होतील. म्हणून तो लक्ष्मीला सांगायला टाळाटाळ करतो. पण इकडे सुपर्णा आणि रवी हे दोघांनाही ते बघवत नाही आहे आणि त्यांनी प्लॅन केल्याप्रमाणे सुपर्णा तिच्या माणसाला फोन करून लक्ष्मीला सोबत बोलवायला सांगते आणि श्रीनिवासच्या ऑफिसमध्ये आज प्रोग्राम आहे आणि त्यासाठी लक्ष्मीला पण यावंच लागेल असं तो सांगतो आणि त्याचं ऐकून लक्ष्मी पण फसते आणि लक्ष्मी श्रीनिवासच्या ऑफिसमध्ये परत जाते. श्रीनिवासला ऑफिसमध्ये पाठवल्यानंतर फोन आल्यामुळे लक्ष्मी ऑफिसमध्ये पोहोचते. तिथे श्रीनिवासचे बोलणं चालूच असतं, म्हणजे भाषण चालू असतं, पण श्रीनिवासच लक्ष अचानक लक्ष्मीकडे जातं आणि तो विषय बदलून भाषण द्यायला सुरुवात करते आणि त्यामुळे लक्ष्मीला काही संशय येत नाही की श्रीनिवासची नोकरी गेलेली आहे. पण सुपर्णा श्रीनिवासला त्रास देऊन खूपच खुश होते. नोकरी गेल्यानंतर लगेच श्रीनिवासला ह्या वयामध्ये कोणीच नोकरी देणार नाही म्हणून श्रीनिवास मित्राच्या मदतीने रिक्षा भाड्याने मिळवतो आणि तो दिवसा रिक्षा चालवायचा निर्णय घेतो. पण त्याच्यात पण त्याचं घरखर्च भागेल असे त्याला वाटत नसते आणि म्हणून तो दुसऱ्या पण कामाची शोध घेतो. पण खूपच फिरल्यानंतर सुद्धा श्रीनिवासला वयाच्या हिशोबात बसत बसेल असे कोणीच जॉब देत नाही. म्हणून तो एका ठिकाणी रात्रीच्या वॉचमॅनची ड्युटी मिळते आणि ते पण तो करायला तयार होतो आणि म्हणजे लक्ष्मीला माहिती होईल असं त्याला वाटतं. तर इकडे श्रीनिवासची नोकरी गेलेली आहे म्हणून श्रीनिवास खूपच मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकतो. आता श्रीनिवासच्या मनाची मोठी घालमेल सुरू होते आणि लक्ष्मीला लपवून म्हणजेच आपल्याला पत्नीच्या सुद्धा स्वप्नांसाठी श्रीनिवास काही पण करायला तयार आहे. कारण श्रीनिवासने आतापर्यंत लक्ष्मीला कोणतेच सुख सुविधा दिलेली नाही आहे आणि श्रीनिवास आणि लक्ष्मीच्या लग्नावेळी जे स्वप्न बघितले आहेत त्यातून एक पण स्वप्न श्रीनिवासने पूर्ण करू शकलेला नाही. आणि लक्ष्मीने पण तिच्या माहेरच्या लोकांना शब्द दिलेला असतो की जोपर्यंत लक्ष्मी निवास म्हणजेच लक्ष्मीचे स्वतःचे निवास बनत नाही तोपर्यंत तो तिच्या माहेरी पण पाय ठेवणार नाही. आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी श्रीनिवास एवढा झटत असतो. तर मग लक्ष्मी आणि श्रीनिवासचे हे स्वप्न केव्हा पूर्ण होईल ते बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.